गव ए गंगे.
काय हो झालं बस.
अग कुठे चालली तू?
शेरडाला पाण्याची दाखवाय चालली आहे.
पाणी दाखवाय चालली वय?
हम्म, मग.
बरं ऐक की,
हम्म.
अं, गेल्या आठवड्यात कापूस घालावला का नाही तू सगळा?
घालवलं की.
किती रुपये आले ग?
ते सगळं गेलं की आता ते बायांचा पगार, परत ती ख- सगळं की शेतातली कामं केलेली ती देऊन किती राहते खाली.
लका. हजार रुपये तरी मला द्यायचा अग.
तुम्ही आणता का कापूस येताय तेव्हा हजार रुपये देऊन?
लका रान माझं.
हा हम्म.
हा.
दोतरा चिकटा गुतला म्हणून गेला की पळत आणि सांगताय रान माझं.
बरं ती जाऊ दे.
हम्म.
हो का, आता इलेक्शन झालं.
हम्म.
इलेक्शन झालेला का अं, इथं आता नेते पोटदाऱ्यांचं पैसा आठ दिवस मटण पार दारू बिरू सगळी गाव पिलं.
हम्म.
आम्ही बी पिलो.
हम्म.
अगं पण अं, आता संपलं की इलेक्शन अगं.
मग मी काय करू आता?
अगं दे की पाच पाचशे रुपये दे की गंगे अगं.
परत उभा करू का? नाही, पाचशे नाही, पन्नास नाही माझ्याकडं. घ्या कुणाकडं असतील त्याच्याकडून, माझ्याकडं नाही, रुपया नाही माझ्याकडं.
अगं गंगे एवढी कापसाची पट्टी आली काय केली ग?
सगळं दिले की खर्च नको का ते शेतातला काढायला? का सगळं ठेवलं माझ्याकडंच तवा?
तुला का त्या भावाला पैसे दिले असते? खोटं बोलती तो माझ्या मला माहित आहे.
का भावाचाच खाताय?
काय भावाचं खाल्लंय तुझ्या?
हम्म. भावाला द्यायला त्याच्या जळता जळा नाही त्याच्या घरी तो लागली त्यांना द्यायला.
हा. तर तर हो, जळता जळ नाही म्हणून तर आ- आठ दिवसाला फोन करतोय, ताय हाय का ग काय हाय दे की अगं.
त्यांचंच आणून खाते मी. हम्म. हम्म.
हा, लय ताय गुणाची माहित आहे की मला.
मग तुमच्या बहिणीकडून घ्या की मग.
हम्म.
माझा भाव देते म्हणून तुमची बहीण देईल.
गंगे सकाळ सकाळ आडवं बोल नका तुला सांगतोय. एका बुक्कीत टिगोळ आणीन बघ. हा दोनशे रुपये तर दी इथं माझा हात तर कापायला लागले ते.
दोनशे नाही, पन्नास पण नाही, पन्नास पण नाही माझ्याकडं.
अगं दोनशे तर दे अगं.
पन्नास पण नाही तर.
लका गंगे होक नाही पिलक नाही माझी किडनी खराब होईल अगं.
आणि लिव्हर बाद होईल त्याचा काय?
अरे लिव्हर असतो होय? कुठं असतो लिव्हर?
मला नाही माहिती, जा बघून या दवाखान्यात.
बरं दे जाऊ दे दे गे. सो- अगं.
नाही पैसे नाही तर द्यायचं काय तुम्हाला? नको वाटत तुमच्यापेक्षा लय अप्रूग आहे का पैसा? पैसेच नाही तर.
अगं सोन्या लगा दोनशे तर दिला.
नाही, पन्नास नाही तर दोनशे दे.
हायला, कसं काय सांगू अगं. अगं दे का पिऊ दे अगं. अगं नाही पिलं का असं थरथर कापतय लगा.
जा कोणाकडे काम करा, काम करा, देते ती बरोबर ती पैसे.
मग तू देणारच नाही म्हण.
नाही, मी देणारच नाही.
हाय ग कसं सांगू आता. अगं दिला का?
नाही देणार मी पैसे, देणार नाही मी. माझ्याकडे नाहीच तर कुठनं देऊ मी?
बर. तू झोपच. त्या कापसाला ना बघ कसा घोडाच लावतो कापूस नेतो रस्ता भरून. हम्म.
बघ की कोण नेतंय त्याचं टंगडच मोडून ठेवते का नाही बघा तेवढं कोण नेतंय ती बघूच.
बर टांगडच बांधून ठेवतो तुझं कसं मोडते टांगड बघतो मग हा.
हम्म. बर बर द्या न्या.
मग बरं दी जाऊ दे आता कशाला उगा.
नाही तर माझ्याकडे तर कुठनं देऊ तुम्हाला तर सांगितलेलं पण कळणार नाही म्हणून.
लागा उग सकाळच्या पाऱ्यात लागा दिवस उगवायला का तो नाट लावते लागा गावात सुद्धा कोण उभं करत नाही मला मग परत. हिथंच नाट लागला की सगळीकडे नाटच लागतोय मला मग.
नाही तर पैसे नाही तर जावा त्यांच्याकडून घ्या, त्यांची काय काम असतील ती करा, ते देते ती बरोबर तुम्हाला पैसे.
हे लका न ह्या बायकोच्या हातात कारभार दिला लका हा सगळा झाला. अरे फार मोकळा झालो लका मी लका.
हम्म.
दिला का?
नाही तर तर कुठनं द्यावं होतं?
नाही देत ना?
नाही देत.
तुला दाव तुझी का माझा कस काय ते नकोच देऊ.
जावा, पाजू द्या मला सकाळ सकाळ.
पाच पाच तू बी पी बादलीवर बस. हा, गंगीनं पैसे दिले नाही त्याला का काय करावं काय कळ नाही मला तर. अरे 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 हो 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 अ पोरांनो, अरे पिशवी पडली तुमची, पिशवी पडली तुमची. आईला आईला पिशवी काय अगं, आपलं थांबा ना तुम्ही लोका. आईला काय राय ह्याच्यात? आईच्या गावात आईला फेटान हिन असलं काय काय कंदील हिन आईला काय जाऊ द्या मरू द्या घरी. चल बघू काय घरी गेल्यावर बघू. चला. आईला पोरांना म्हणतोय का थांबा थांबा थांबा, तर तशीच गेली ती. आईला काय राहील नक्की ह्याच्यात? आईला फेटा हे काय कंदील अय्या, दिवसा दिवस उगवला कंदील यांना कशात? आईला कोट बी आईला का काय रा असेल हे कंदील? आईला तसलं ती बुवा तर नसेल काय माहिती त्याला. पिंगळा पिंगळा आईला ती पिंगळाच असतेला वाटतंय का. आईला ती दोन पिंगळ होतं काय मग गेलेलं. आईला ही जर कपडे मी घातले तर आईला मी बी पिंगळाच होईल का मग. आईला गंगीनं सकाळी पैसे दिले नाहीत. हे कपडे घालतो आणि पिंगळा बनतो. पिंगळा बनून गंगेला बराबर फासावतो. दोनशे रुपये मागतोय, शंभर रुपये मागतोय तरी देत नव्हती काय. पिंगळा बनून तिला हजार रुपयालाच गोडा लावतो आता. चला हे ओकेच. लका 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 गावाली पिशवीत बरं झालं. चल गडे कपडे बदलतो कुठंतरी आडोशाला जाऊन. आता कसं दिसतोय ओळखूच येत नाही. आयला गंगी सकाळी शंभर दोनशे रुपये दे म्हणतोय तर देत नव्हती. त्याला बराबर आता हजार रुपयेच घेतो तिच्याकडून. आला पण ओळखायची नाही ना मला, पण नाही ओळखायची. आता सगळा मेकअप चेंज केलाय मी. बघूच आवाज वेगळा काढावा लागल, काहीतरी म्हणावं लागल. चला आता गंगेला हुडाकतो पहिलं, कुठं आहे बघतो. चल घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी या संसारा पायी. तुम्ही म्हणशाल पैसा अडका सारहितच रात बर का, मानव देह आला संसार केला काही. गे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. आणि पिंगळा महाद्वारी बोली बोली तोल्या का पिंगळा महाद्वारी, बोली बोली तोल्या का पिंगळा महाद्वारी. ए अरे कोण आहे का नाही घरात?
काय हो, या की. कोण आहे तुम्ही?
अहो कोण आलाय आता सकाळच्या पारी पिंगळा आलाय दारी, तरी तुम्ही म्हणताय कोण आहे घरी म्हणल्यावर कस काय?
होय. बसा की, बसा की, बसा की.
अहो बाई, आम्ही असं म्हणजे आमची वाचा जी आहे ती आम्हाला पिंगळा सांगतो आणि आम्ही बोलतो.
होय.
हा, सत्य वाचा बोले आमच्या पिंगळ्याची भाषा.
माझं पण बघा की, नशीब बघा की, पैसा पाणी कधी मिळेल?
काय बघू तुमचं नशीब बघायचंय का? आला पण माझी झोळी भरावं लागल.
भरेल की, भरेल की.
बघू हात. अरे वा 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 वा, आईला लय आडकाठी आहे तुमच्या संसारात बाई.
हं. हो का?
त्यासाठी उपाय करायला लागल.
काय बरं?
उपाय सांगतो पण तुम्हाला दक्षिणा द्यावी लागल. नका देऊ, तुमचं मन बघत होतो बाई. पैसा खोटा, माणसातला देव मोठा बाई. तुमचा नवरा आता राजकारणात होता
हो हो.
आणि त्याला दारूचं व्यसन लागलंय थोडस,
लय आहे तेवढी सोडा बघा.
आणि तुम्ही लई कष्टाळू आहे बाई बघा.
हं.
पण तुमचा नवरा ना काही जरा असा कामात नाही गेल्या का वाटतोय.
एकदम बरोबर सांगितलं बघा तुम्ही.
अहो बाई, अशी अशी तुमच्यासारख्यांची अशी लई भविष्य मी पाहिली बाई. पण माझा इलाज जर केला तुम्ही का नाही, तुमचा नवरा असा सुत्तागत सरळ होणार.
करणार की, तुम्ही जर मला जर फळ दिलं तर मी करणार की.
हम्म. अहो फळच काय तुम्हाला पाहिजे ते अख्खं झाड देतो की तुमच्यासाठी बाई. नुसतं फळ कशाला पाहिजे तुम्हाला? अहो तुमच्यासाठी आम्ही जर नुसती तपश्चर्या केली तर तुमच्यासाठी अख्खं झाड प्रकट होईल इथं.
माझा नवरा तेवढा सुधरा बघा, सकाळीच पैसे मागून गेलाय दारूसाठी.
काय
तेवढी दारू तेवढी सोडवा बघा, तुमचं काय असेल ते देऊन टाकते मी.
दारूसाठी?
हो, दारूसाठी.
अरे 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 किती घाण वायसान करत रे तुझा नवरा, दारू पितय.
हम्म.
छी बाई, अरे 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 कसं नुसतं सकाळच्या पारी संतांचं मुखात नाव असावं, नामस्मरण करावं, कीर्तन भजन करावं, आणि असलं दारू. अरे भाई, तुझ्याकडे बघून तर असं वाटत नाही तुझा नवरा दारू पित असेल म्हणून.
लय दारू पेते तर काम ना धंदा करा नाही, मी एकटी करते. आहो, तुमची काय दक्षिणा असते ती देते, फक्त माझ्या नवऱ्याची दारू सोडा.
आईला आईला भाई तुमचं खरं आहे, पण मग एक उपाय करावा लागेल तुम्हाला. पुढच्या रविवारी भर दुपारी त्या झाडाखाली तिथं तुम्ही या. नवऱ्याला सांगते आणू नका.
बर बर.
उपाय सांगतो, ओतू नका, मातू नका, दिला वसा टाकू नका. काय उपाय सांगतो तुम्हाला, पुढे देतो ती फक्त रोज संध्याकाळी झोपताना नवऱ्याच्या त्याला दूध द्या थोडस वाटीत, नाहीतर पाणी द्या, त्यात ती टाका अंगारा म्हणून आणि त्याला प्यायला द्या.
तशीच करते आता.
सव्वा महिन्याच्या आत तुमच्या नवऱ्याची दारू सुटल.
हो.
सव्वा महिना तुम्हाला ही रोज उपाय करावा लागल.
करणार की.
खंड पडून देऊ नका.
अजिबात नाही.
हा, आणि मी आता येणार नाही, डायरेक्ट पुढच्या वर्षालाच येणार तुमच्याकडं.
बरं.
हा, कारण का ही असं गावं दिलेली असते ते आमच्याकडं. ह्या गावाला आता आलं की परत पुढच्या वर्षाशिवाय आम्ही येत नाही बाई. अजून काय तुमची समस्या असेल तर तुम्ही सांगा, आम्ही उपाय कराय मोकळच आहे. उरका लवकर माई, परत दिवस उगवला तर आम्हाला मग परत आम-
तुमची किती दक्षिणा झाली?
अहो तशी दक्षिणा बाई आमची लय आहे, हजार रुपये तुम्हाला द्यावं लागतील. अंगाऱ्याची एक पुडी तुम्हाला दिली म्हणजे की नाही तुमचा नवरा कसा स्वतःगत सरळ होईल. हो का, हा घ्या अंगारा आणि ही पुडी न चुकता सव्वा महिना तेवढा सांगितलेला उपाय करा. परत उजाडलं म्हणजे आम्हाला दिसत नाही आणि भविष्य सुद्धा समजत नाही. ही झुंजू मुंजू आहे तोवरच आम्हाला कळतं.
दक्षिणा किती तुमची?
एक हजार रुपये बाई, ते आम्हाला नाही लागत, आम्ही ते देवासाठी घेतो.
हे घ्या.
मी येऊ का आता?
ठीक आहे. पण माझा नवरा सुधरल ना?
काय? हा सुधरल म्हणजे काय, स्वतःगत सरळ होणार, स्वतःगत.
तर लय दारूचा नाद आहे व.
काय सुद्धा काळजी करू नका. उपाय सांगितलाय तेवढा फक्त सव्वा महिना करा, बघा कसा नुसता तुमचा नवरा सरळ होतोय.
चालतंय.
काय लाडू करंजा केलत्या का नाही दिवाळीत?
संपले की आता, दिवाळी झाली की कधी, तुम्ही लय उशिराने आलाय.
आईला बाईला म्हणलं जा काही झोळी तर भरल कशाची बाईला का. असू द्या, जातो पुढचं घर बघतो अजून कोण आहे का.
ठीक आहे.
हा हा, दिल्या घरी सुखी राहा.
या.
जाऊ का? गंगीला बरं झालं समजलं नाही. आईला गंगीला लय भारी गंडावली आता. आईला मला वाटलं गंगीला कळलं असेल, पण नाही कळलं, बरं झालं. आईला सकाळी शंभर रुपये दे म्हणतोय का, तर शंभर रुपये द्याय नाही. आता कशी बुवाला म्हणलं की हजार रुपये दिल्या ते. आईला बुवा म्हटल्यावर का हजार रुपये दिले गंगीनं. आता आपली मजाच झाली आठ दिवस. आता पहिलं कपडे बदलतो ठेवतो, पहिलं प्यायला जातो. आणि आता काय लगेच नको, परत महिन्याभराने नाही. पण गंगीला वर्षाने सांगितलं येतो म्हणून. आईला बघू परत एकदा मध्ये आधी चक्र टाकू, परत अजून हजाराला गंडवू. जाऊ द्या, गंडली गंडली बरे झाले. चला आपलं.